नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bhakti Patil Thakur या आपल्या व्लॉगिंग चॅनलवर. लास्ट टाइम जी आपण रेसिपी बनवलेली शेवया फ्रूट कस्टर्ड, खूप प्रेम भेटलं त्या रेसिपीला आणि म्हणूनच मी अजून एक रेसिपी घेऊन आली आहे. पहिला तर मला तुम्ही एवढं सांगा, पिझ्झा आवडतो का नाही? मला तर खूप आवडतो, तुम्हाला पण आवडत असेल तर त्याच स्टाईलने मी घेऊन आलेली आहे पिझ्झा कप्स आणि चीजी समोसा. त्यासाठी मी साहित्य काढून ठेवलेले आहे. शिमला मिरची, कांदा, मका, गाजर. तुम्हाला जे हवेत ते तुम्ही व्हेजिटेबल्स म्हणजे जे आवडतील ते व्हेजिटेबल्स घेऊ शकता. Bread, mozzarella cheese, pizza pasta sauce, appe pan. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. स्टेप बाय स्टेप सर्व काही करून घेऊयात. पहिल्यांदा तर आपण सर्व व्हेजिटेबल्स कापून घेऊ आणि सर्व सामान आता घेऊन हॉलमध्ये जाऊयात, कारण इथे जाम गरम होते, जाऊन हॉलमध्ये बसूया. चला तर आता मी स्टेप बाय स्टेप सर्व व्हेजिटेबल्स कापून घेते. सर्वात पहिला तर मी शिमला मिरची घेते. जर तुम्हाला दुसरे काही व्हेजिटेबल्स हवे असतील, उलपत, बीट, काहीही असू द्या, तुम्हाला जर आवडत असतील, तुमच्या चॉईसवर आहे, आवडत असतील तर तुम्ही घेऊ शकता, असं काय नाही. आम्हाला बीट भेटला नाही ॲक्च्युली, आम्ही बघत होतो. एकदम छोटे छोटे पीसेस करायचे त्याचे पण. गाजर मी सोलून घेतलाय, सोलून धुवून व्हेजिटेबल्स तर धुवूनच घेतलायत आणि गाजर पण सोलून ठेवलाय. गाजर पण सेम शिमला मिरचीसारखा बारीक चॉप करायचे. मी आता मक्याचे दाणे काढते आणि मका आपल्याला बॉईल करायचे.
चला व्हेजिटेबल्स पण कट करून झाले, आता आपण ब्रेडकडे वळूया. ब्रेड थोडेसे मी लाटून घेते, कारण ब्रेडचा जो थिकनेस आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. एक एक करून मी सर्व ब्रेड लाटून घेते, म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढे ब्रेड आपण लाटून घेऊयात. मका बॉईल करून घेतला मी. आता हे सर्व व्हेजिटेबल्स मी एका बाउलमध्ये काढते. आता हे सर्व मिक्स करून घेते. त्याच्यात मी टाकते पिझ्झा पास्ता सॉस आणि पूर्ण मिक्स करून घेते. पूर्ण एकजीव करून घेतला सगळा. तो पिझ्झा पास्ता सॉस होता तो पण मिक्स करून घेतला. आता आपण हे ब्रेडचे स्लाइस केलेले होते ते थोडेसे कट करून घेऊ आणि त्याला मागे तेल लावू, कारण आप्पे पॅनमध्ये आपल्याला टाकायचे आहे, त्याच्यात ते चिपकलं नाही पाहिजे ब्रेड. आणि मग त्याच्यात येईल आपण जो बनवलेला आहे तो. सर्व भरून घेतले आणि जो मेन काम आहे तो बाकी राहिलाय, ते म्हणजे चीज. माझा फेवरेट, तुमचा फेवरेट, याच्याशिवाय तर काहीच नाही. चीजवर टाकू मस्तपैकी. चला एक एक करून आपण सर्व याच्यावर कपवर, सर्व कपांवर चीज टाकूयात. चीज कसलं चीजी होणार आहे आता.
आणि इकडे मी आपले कप स्टीम करण्यासाठी पाणी गरम करत ठेवलंय आणि बऱ्यापैकी पाणी गरम पण झालंय. चला सर्वांना चीज टाकून झालाय. खूप सारा चीज टाकलाय मी, कारण एकदम चीजी व्हायला पाहिजे. आणि ह्यो आपण जो पाणी ठेवलेला स्टीमसाठी त्याच्यामध्ये आता मी ठेवते आणि पाच ते सहा मिनिटं झाकण देऊन तो स्टीम करूया. आपल्याला आता बघायचंय म्हणजे दोनच मिनिटं, दोन मिनिटं पण नाही झाली मी झाकण देऊन, तरच मी झाकण काढते, कारण चीज मेल्ट होईल आणि त्याच्यावर टाकायचे चिली फ्लेक्स. चला आता आपण ते आपण कप काढूयात, कारण झालेलं आहे, त्यांचा टाइम पण झाला. आणि टन एकदम व्यवस्थित हलू काढायचे, थोडं थंड होऊन एकदम हलू काढायचे, कारण ते एकदम छोटे छोटे झालेत आणि फाटण्याची पण शक्यता आहे. इथे बघा आपण कप काढलेत. जर तुम्ही घाई केली, जास्त गरम काढले तर हे डेमो पण आहेत जे फाटून जातात, कारण ब्रेड एकदम मऊ होतो जेव्हा आपण स्टीम करतो त्याला, त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित काढा आणि थंड होऊ द्या थोडासा, जरा पाच पाच एक मिनटं थांबा आणि मग कप काढा, ते प्रॉपर कप निघतात. इकडे बघा तो चीज आहे त्याच्यामुळे तो त्याला चिपकला. हे बघा कप. चला आता आपली रेसिपी झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचा जी रेसिपी झाल्यावर काम असतो तो म्हणजे ह्यांना टेस्ट करायला. आणि तुम्हाला माहिती आहे कॅमेरामॅन हेच असतात, त्याच्यामुळे आता आम्ही बाहेर जाऊ हॉलमध्ये, कॅमेरा स्टँडला लावू आणि मग ते खाऊन बघतील कसं झालंय.
चलो लाव कॅमेरा करून दमलो आता तेच
<laughs> टेस्ट कसं झालंय बघा.
कसा झालाय बघूया.
ओ तेच मी बोलली का मला कुठे भरवायला. कसं आलाय
काय मस्त झालाय
काय? हा
बघ.
मी टेस्ट करते
मी काय बोललो ना, तू बघ.
पक्का. हम्म, एक नंबर चीजी झालाय. <laughs> आधी नाही भरवलं, आता कशाला भरवतात?
सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. दुसऱ्या रेसिपीला तयार राहतो तोपर्यंत आम्ही हे दोन निपटवून टाकतो.
लुगडवून टाकतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.